जास्त हुशार झाले का? आता काय पीक पाणी आहे, काही आहे त्याच्या ह्याच्यात, त्याचं दिवाळीनंतर पीक पाणी येईल तेव्हा पाहू. आणि सरकार अजून कर्जमाफीबाबत काय बोलत नाही. उद्या माफ झाल्यानंतर तुम्ही भरून देणार का तिचे पैसे? त्याला आम्ही धमकावलं का तू फक्त वसुली करून दाखव, मग तुझ्याच बँकेत तुला टांगल्याशिवाय राहणार. जास्त हुशार झाले का? आता काय पीक पाणी आहे, काही आहे त्याच्या ह्याच्यात, त्याचं दिवाळीनंतर पीक पाणी येईल तेव्हा पाहू. आणि सरकार अजून कर्जमाफीबाबत काय बोलत नाही. उद्या माफ झाल्यानंतर तुम्ही भरून देणार का तिचे पैसे? तुम्ही काय सक्तीची वसुली केली तर मी सोडणार नाही सांगतोय. लागन तर रिपोर्ट देऊन द्या तुम्ही माझ्या धमकी आली म्हणून. ऐकता का? आता सक्तीची वसुली करायची नाही, केली तर ठोकल्याशिवाय राहणार नाही, आता सांगतो, बिलकुल करायची नाही. हा.
कशा प्रकारे शेतकऱ्यांनी तुमच्याकडे तक्रार केली होती, तुम्ही काय सुनावलं त्यांना?
यावलीतले टाकरखेडे नावाचं एक गृहस्थ शेतकरी आहे आणि महाराष्ट्र बँकचा काही मॅनेजर होता. त्यांना मला मेसेज आला का अं, त्यांनी काही नोटीस गिटीस न देता डायरेक्ट तुझा उद्या हर्रास घर हर्रास करतोय, उद्या जर पैसे दिले नाही तर मग आम्ही घर हर्रास करू, असं अपमानित आणि अं, वेगळ्या भाषेत बोलल्यामुळं तो म्हणे मी आता मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही. कारण यावेळेस आता पेरणीचे दिवस आहे, कुठं कुठं दुबारा पेरणी करावं लागले आणि अशा वेळेस सक्तीची वसुली जर कुठलाही मॅनेजर करत असेल तर शेतकऱ्यांना घाबरू नका, एक साधा मॅसेज आम्हाला करा. त्याला आम्ही धमकावलं का तू फक्त वसुली करून दाखव, मग तुझ्याच बँकेत तुला टांगल्याशिवाय राहणार.
मुख्यमंत्र्यांना काय आव्हान कराल?
मुख्यमंत्र्यांनी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. कर्जमाफी जेथपर्यंत करत नाही तेपर्यंत तुम्ही बोलले होते का आम्ही क- सक्तीची वसुली थांबवेल किंवा त्याचं पुनर्गठन कसं करता येईल त्या संदर्भात तुम्ही वि- मला फोनवरून बोलले, पण ते काही दिसत नाही.